इथं मी नेटवर्कला बसायचो तरी. आता काय मुंबईला असल्यामुळं इकडे कोण येत नाही.
तुला येत पोहण्याची लय मला आस.
हा चायला इकडे नुसतं काटे बिटे झाले, तिकडे कोण येत नाही वाटतं पोहाय बिहायला. थांब ना चेतन.
पण होतो तेव्हाच मजा.
अरे आपण होतो तेव्हा कसं साफसफाई इकडे करून ठेवायचं, आता इकडे कोण येत नाही वाटते. लुक बघा लुक.
इथे आमच्या असे गणपती विसर्जन होतात.
हम्म
इथेच मी गावकर नारळ देतो सर्वांच्या नावाने.
काचो बघा गेला खाली, आज दिसणार नाही.
अजून पाणी आहे रे. ए, एवढं थोडं. चावी चावी टाकतो आणखी का
हम्म?
चावी
काही येड लागले काय? इथंच राहायला लागेल आपल्या, चावी टाकलीस गाडीची तर.
शोधायला काय कॉईन काढलेले.
थंड थंड लागणार आहे मला. ह्या प्लास्टिकचं काय आतमध्ये खाली लगेच दुसरं ऑप्शन आपल्याकडे काय आहे ना. डायरेक्ट हात पुरतात रे आता. आता हात बस झाली. नाही रे, सूरबीर काय मी गड्या मरण
मी मारतो तर तुला काय
मार. तू काय बोलत आहे?
पाणी ओलंय सांगून समजत नाही.
नाकात गेलं. हा बघ यार.
थेट कोकणातून मित्र.
हम्म टाक आता उडी टाक चल.
राम राम. पोहता येत नाही भाई, डुबून मेलेला. फालतू मध्ये रेनकोट घालून एक चला निघा आता.
तू आलाच कशाला मग?
मी थोडी पोहायला आलो होतो, पंक्चर काढायला आलो. हे फायनल एकच उडी.
तुला वाट बघत होतो तुझी.
सॉरी भावा.
त्या नॅपकिन पण आण.
मम्मी
आपलं बाकी सगळे आहेत कुठं बघ, ते समोरच मम्मी आहे. थांबव गाडी, गाडी थांबव. हा बघ, हा श्यामजी अमय आपला वरती. मम्मी बघूया काय म्हणते आता.
अमय दोन तारी.
ठीक आहे.
आता त्या तलीत आहे ना, यांना पोहायला आनंद येत नव्हता, म्हणून आता एक तो पुढे एक आहे तो सायकलवाला.
कुठला
आता आम्ही दुसऱ्या तलीत चाललोय पोहायला.
तो घर घर घरात फोन ठेवते तर.
हा मग मग तो काय
हा हॅलो.
ते बघ बघ तडमडत कसे बघ एक एक.
पप्पा
ते चेतनच्या बाप्पास.
हम्म. हा नमस्कार, कुठे जायला चाललात?
आम्ही चाललोय पोहायला, येणार तुम्ही?
हां,
पप्पा येतोय?
जातो का?
शेट आहेत ते.
भारी पोहतो आज होय ना?
वेगळ्या आपला अरे वेद्या
वेद साईटलो साईटलो आता.
अमय आईस्मार्ट घे, पप्पा पण येत आहेत.
जाणार आहे.
काका तुम्ही पण येताय?
नाही रे,
चला चला,
चला हो,
आपण पोहायला येत नाही,
पोहायला नाही कमीत कमी
आम्हा बघायला तरी या.
बघायला नको.
हा तुमचा पोरगा आहे ना, हा हा कसा पोहतो ते तरी बघा.
मी उतरणारच नाही. हो बघा आणि हो बघा आडात आडात मजबूत पाणी आहे.
नारलांनीच पेवायचं ते एकदा तरी.
अजून नाही गेलाय?
आता कुठे?
चल मग नारलंबीत जाऊया काय विहिरीवर.
जेव्हा पेवायला यायचं ना, आता येतं तेव्हा कोण नाही.
ओंकारला पण बोलवायचं ना.
अरे हा ओंकार ठीक झोपलाय काय? झोपला तशी.
हा, त्याला बोलव ना.
त्याला
इकडे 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 चप्पल
चालू होता.
जरा इकडे चप्पल दे.
दे.
आहेत आणि पैसे आहेत आठशे किती आहेत, किती रुपये ते? आठशे ऐंशी रुपये लावलेले आहेत. आता तुमचं प्रोटीन बिटीन काय तर खावा.
मला येईल काय रे चालवायला?
तुम्हाला गाडी चालवायला येईल असं होईल काय? एवढी मुंबईवरून गाडी गावी आणतात, ही का नाही चालवणार?
आहे तो नाही कसला म्हणजे काय पॉवरफुल.
पायापेक्षा मोठे चपला झालेत. गाडी गेअरवरच आहे, न्यूट्रल आहे. ओ हे चेतनचे बाप्पा आ शम्माश. कुठं गटर गटर. ही आपली दुसरी गाडी,
बघ थोडी बघ.
ही आपली दुसरी गाडी. आपले म्हणजे स्वस्तातले तिरुपतीला गेले होते.
चल रे काय चल चल.
दादाच नाही आहे.
नाही नाही चल बस लावडा बस आई
हो
हा बघ, हा आता म्हणतोय माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ.
बस बस. अरे बस जाईल.
चला
अरे बस लावड्या अरे चुत्या.
हा बघ, हात सोडून चालवतोय.
मी आठ बोलू तुला साहिल बस ना. अरे पप्पाचा रिटर्न नाही बसवायचे, चल. अरे जरा आहेस.
चल चाल बस.
टेबल शीट ते कायद्यात नाही आपल्या.
अरे तुझे चल, अरे पर डबल.
तू माझ्या
बघा, एका गाडीवर आम्ही तिघजण जातोय.
आता बोलतोय
काय आम्हाला मस्ती काय सुचली काय माहित नाही, तर आम्ही तिघजण जातोय. हे सगळे माणसं कामावरून घरी येतात, शेती बिती एकदम करून.
अमय
ओ आय,
बाबा बोलवत आहे.
मग बाबा पुढे आहे.
याचा टकलाच दिसतोय नुसता. याला पण दाखवूया आपण जरा. म्हणजे असं याचं चोपट बघून आपलं टीआरपी वाढेल.
हो हो टीआरपी वाला
बघ, गुरा सोडले ना इकडं आणि असं बसलोय रस्त्यावर वाजता तसे.
तुझ्या पाठी
बघ,
लावडा.
<laughs>
ए काल्या ए
तर अशी गुरु चालत आहेत.
पाठी पाठी मी अरे नीट राहत करून अमय वन साइड वर कसा आलाय रे बावड्या? इज्जत मध्ये पकड, इज्जत मध्येच जाऊ.
ते काका बघ काय करतोय बघूया. काका काहीतरी उंदरवतात गाडी.
ओय पुढं पुढं
हे काय इथं जायचं. काका आहेत आपले. हे काका म्हणजे चेतनचे पप्पा.
आम्ही कोकणकर.
ते पलवतात गाडी बघा. अरे हे ते बरोबर त्यांच्या साईडनं चालवत आहेत आणि हे लोक बघा रस्त्याच्या मधोमधनं चालवत आहेत. असे आमचे ड्रायव्हर.
इंडिकेटर काय जाऊ इज्जत मध्ये अम्मी टर्कन येतो जाऊ टर्न घेतोय तरी इज्जत घालवतो.
अच्छा, आम्ही चाललो इकडं पोहायला पन्नास रुपयाच्या नोटसाठी. आता शंभर रुपये याला नाश्ता दिला याला, तरी पन्नास रुपयाच्या नोटसाठी इकडं आलाय, इकडं पोहायला आलाय.
काही साठ रुपये होते ते.
चलो आता आपण उतरूया. काका पण आलेत.
सध्या खाली आल्या, वर आल्या.
चला आता आपण जाऊया पोहायला.
वाघाच्या वाटी
ह्याच्या पाठी लावा बरोबर.
लोक बघा, व्ह्यू बघा.
तुला बघा बाबा
तुझ्या पाठी पाठी मी सदा शोधली तुला. अरे डोक्याची लई तिथे राहिली रे. बस आयल्या
हा, आता आपण आलो इकडं. हा
तिकडनी मी तिकडनी थाप डोक्यात होता.
सगळं वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
हा बघा कसं आहे.
खाली मग जा ना खाली
वॉटरप्रूफ आहे जरा पाण्यातलं पण
पण पाण्याचा अंदाज नाही रे, किती पाणी आहे.
काढ ना.
वेद्या रेनकोट काढून टाक उडी पहिली तू.
नाही नाही नाही,
मानाचा मानकरी.
मला मुतायला झालं इथे.
<laughs> तू दादा
नाही.
पैसे नाही का तिथं?
पैसे आहेत का बघा पहिल्यांदा. वीस रुपये.
ढकलून ढकलून बघा कोणाला, कोणाला ढकलून बघा. पेवायचं पेवा नाही बाहेर.
पुढे भेटू.
बदलायचं
टाक वेदे तू उडी, पाटणा आहे चेतन वाचवायला.
भाई आमच्यापेक्षा चांगलं येते पिवतो. आता आमची सुटली गाडी. व्हिडिओ बोलतोय.
जरा कर व्हिडिओ, मी टाकतो कुठे.
कुठने टाकतोय? सूर टाकतोय.
ते पाण्याचा अंदाज बघ अगोदर.
नको पाय लावलेस तर तू मेलास.
करशील व्हिडिओ?
थांब जरा अमईच्या टाकल्यावर झूम करू.
फालतूगिरी नको करू. बोट बुट कोण ठेवलं होतं रे कॅमेऱ्याच्या?
नाही होत आहे, रेकॉर्ड नाही झालंय.
चालू तर केले.
हा तीच आहे मगाचीच.
चालू कर आणि तुला.
येडायस तू. एवढ्या एवढ्या पुढे आलं लगेच. ए चेतन चेतन
ते मला सूर बीर टाकता नाही अजून, शिकलो नाही अजून. अवयला शिकवाय नव्हता ना, आता हळूहळू सूर टाकायला शिकलो. कशी टाकतो तुम्ही सूर?
वेदे मग कशी व्हिडिओ टाकतो आता.
इथं इथं वरून टाक, या कॉर्नर टाक, या या कॉर्नर, या कॉर्नर, या कॉर्नर टाक बघ. काय नाही फक्त अंडर
कशी टाकू का?
मी जाऊ मोबाईल घेऊन.
विजय अंडर पॅन्ट, विजय अंडर पॅन्ट टाईट कर. अरे अंडर पॅन्ट टाईट कर.
पाणी ओला आहे.
हा, भारी.
हा, इथे बरोबर मध्ये बसला पाहिजे.
व्हिडिओग्राफर
मी टाकू अशी
लांब नाही, इकडे सुरू करतो.
आफ्टर
मी इकडेच आहे.
ए नाही, इथे इथे ए इथे इथं टाका बघ,
आफ्टर तिकडं.
काय नव्हत तू टाक.
मध्ये बसले पाहिजे.
हो झालं.
एवढे तो बघ, आई धरून चावी बघ
पाठी मग पाय पा- पाय पडले पाहिजे अशी.
बसलेला घाटे आफ्टर
नाही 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 बस.
माझी कुठं आहे, माझी कुठं आहे
समीत चावी कुठे आहे?
हा ठीक आहे.
<laughs> तुझी तुला नाही
टाकू
हा
माहिती.
कशी दोन्ही हात पुढे ते का
दोन दोन्ही हात पुढे आणि पुढे मध्ये बसले पाहिजे.
हे बघ असंच करत जा.
पण इथं हा बघ, इथं बसले पाहिजे बघ, इथं हा बघ.
बघूया.
बस
हा मार एकदम.
ट्रेनरने ट्रेनिंग दिला नाही आता आपला.
तू जरा पाठी फक्त.
हात एकदम, हात एकदम पुढे ठेवायचे. हा एकदम सरळ.
दोन्ही वास
हा हा चल एक.
अरे त्या सगळं केलं नाही, करून करून भागले आणि आता देवपूजेला लागले.
हो हो
हा, बरोबर नाही, बरोबर नाही.
हा कुठल्या प्रकारचा सुरू होता?
कुठं टाकायचं
<laughs> अमय तू कुठल्या टाकणार आहेस?
नाही बॉस, तू नाही बॉस.
मी आंघोली केला नाही. हा आंघोली केला ना तरी आंघोली केल्यासारखं वाटत नाही.
नाहीच केले. पाणी ओलं आहे भाई, ओलं आहे.
काय पाणी ओला आहे मग प्रॉब्लेम काय आहे?
हा
पाणी ओला आहे तर चांगली गोष्ट आहे ना.
सुख पाहिजे होतं,
टाका मेलं एक उड्या टाकल्या बाजूला.
भागलं सगळ्यांचं.
टाक तू टाक, तूच पो एकटाच, अकेला शेर आहे तू. चल आपण दोघांनी टाकूया. चल दोघांनी टाकूया.
मन मंदिरात मृदुंग
कसं टाकता?
किती आली काय?
नाही बस लालपरी.
ए लालपरी टाक उडी.
भाई हा कुठला प्रकार होता?
तिथे मी तर माझे व्हिडिओ काढा.
तू टाकतोय? हा अरे मीच एकटा राहतोय मग.
पाय लागलं.
चांगला अँगल बसला पाहिजे. आता मी ढकलू नको. टाकू तिथं.
हो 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 हे द्या.
नाही नाही.
टाकल्यावर टाकला आपण. मेला मेला मेला.
अरे काय झालं?
पाय टाकलास काय तू?
पाय टेकलान, पाय टेकलान,
पाय टाकला हो का?
शे अमय घाण केलीस.
पाय टेकलान,
पाय कुठे?
पाय टेकलेस नाही तर टकला घासून आलंय.
तुझ्या खाल्लं गेला एकदम पूर्ण.
मग टकला घातलं तुझं. वेदे का जायत नाही? वेदे इथं डॉन आहेस तू.
याद्याचे याद्याचे सिक्स पॅक बघ बेंचत.
सिक्स पॅक बघ. हा भले सगळं सपाट.
नाही नाही, साईडच्या बरगड्या दिसायला लागल्या. पकड, मी पण बघतो.
आले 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 आले
आले आले आले.
पकड
सिक्स पॅक दाखव ना
आले आले.
पकड माम होता.
भाई. ये तुला काय काय पोहणार बिणार नाही काय? हो, याने टी शर्ट विशर्ट काढला आता. काय नक्की कसं काय?
ते पैसे काढू काय?
चल, मी मूर्ती काढणार आहे.
ते सूर कसा वाचला?
हा टाक सूर टाक, बघूया कशी उडी टाकतो.
पैसे गेले कुठं?
आर्मी बॉय. इथे का पैसे शोधायला आले का तुम्ही? वेदा टाक,
मध्ये टाकता अमेला परवाची सूर काढली ती.
वेदा तू टाक उडी, बघूया कशी टाकतोस. हा मस्त मस्त,
ही मस्त बॉ टाकला ना.
बेडूक सारखी. दादा तुम्ही काय घ्याल उडी टाकायचे? पैसे किती लागतील तुम्हाला?
आम्हाला काही नाही. हे बघ पैसे शोधणार हे दाखव पहिल्यांदा.
नाही आंघोळी करून सुद्धा हा पोहतोय आणि हा बिना आंघोळीचा पोहत नाही. म्हणजे विचार करा, याला म्हणतो पाणी ओला आहे म्हणतो.
ओलाय.
चेतन असं फाटल रेनकोट यार, कसं पण टाकलंस तू.
येद्या येद्या
हा बघ,
पाणी मुतून तोंडात.
पण ते केस नसल्यामुळे ते अशी बॉडी डेड बॉडी वाटते.
Dead body.
तर दादा आपले उडी टाकायला रेडी झालेले आहेत.
आम्या
हा हा.
आता ये- आता येतो मी. काय थांब येतोय.
जरा एक जरा एक सूर.
भांडरे घे मला वर.
अडकलाय दाखव.
हा घे त्याला वरती घे. हे आबो आबो
ते तर जा तुझ्यापेक्षा भारी
भाई, तुला पण पोहायचं आहे?
कोण? हा
ते.
ए तू उडी टाक ना, बघूया कसं टाकतो.
काय ते पोट
सूर टाक ना.
यो, हिचं नाव काय आहे? बर्फी. बर्फी हे बर्फी.
बर्फी.
बर्फी करपी झाली रे.
माहिती आहे का? आता ए माझा व्हिडिओ काढ एक तरी.
हा हा, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ. दादा सूर.
गोष्टी काढ नाही.
कोणती गोटी?
मारुडी.
पायसली होते.
आपण आपण गोट्या आपडल्या तिथं तिथं गोट्या आपडल्या. बर्फी
तू पण जा ना.
नाही नाही.
बर्फी बर्फी त्या गोट्या आपडल्यात ना.
गोटाई छाती आपली.
हा कोणता आहे हे?
ए आई आई घेऊन टाका. बाहेरच काय वेद्या.
तू पण जा ना, तू पण जा ना.
अरे थांब, जातोय. मी जातोय.
जा जा जा.
जातोय, जातोय.
मार मार मार
नाही, सुरू टाकतोय.
मग टाक टाक
मार मार मार
सुरू टाकतोय. सुरू टाकतोय.
पाहिल्या साला.
टाक टाक टाक.
तिकडनं टाकतोय.
हा कुठल्या प्रकारचा सूर होता? नेम चुकत नाही राज माझा.
मी काढतो तुझा.
नक्की.
बर्फी.
पाहिजे नाही इथं.
ए चाबी.
ए त्याची गाडी. ए आई थोडं चाबी झाला.
पकड का तुला?
नाही नेला नाही.
या, या. या, पकड पकड, मार मार बरबी बरबी, मार उडी, या, मार उडी, मार उडी बरबी बरबी, चू चू चू.
यो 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 यो.
ये इकडं, ये बरबी, इकडं बरबी, ते ढकलीला.
मेरे इके.
यो यो बरबी, यो यो यो. सागर आला बघ, सागर ये. हा बघ, हे उडी मारते.
ए, खाली कोण चिपकला रे?
हे वेदा टी शर्ट घे.
अमय अमय.
का रे बर्फी? ठीक आहे, ठीक आहे. ए बर्फी जाणार आहे बर्फी, मार उडी बर्फी, मार उडी बर्फी. या, या, या. सेकंड सेकंड बर्फी, मार उडी, मार उडी, मार उडी बर्फी.
चेतन, क्या करी? जरा खाल्ली येऊ,
मार उडी,
खाल्ली येऊ. चेतन, जरा इकडे दाखव.
मार उडी बर्फी. चुप चुप, पकड पकड पकड.
शेवाय लागली तोंडाला सगळी.
हो साहेब, शायोली ही बघ इथं आहे. खाली जरा डुबलायच पण नाही, जास्तीत जास्त एवढा खाली गेला असेल.